A one's clear of the scene, no transport. We're in service.
पुण्यातील कोयता गँगच्या पसार संशयितासह गावठी पिस्टल बाळगणारे चाळीसगावचे पिता पुत्र चाळीसगाव शहर पोलिसांच्या जाळ्यात सापडले आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की शनिवारी चोवीस फेब्रुवारी रोजी चाळीसगाव शहर हद्दीतील रेकॉर्डवरील गुन्हेगार चेक करत असताना शहर पोलिसांना गुप्त माहिती मिळाली की शहरातील कृष्णनगर श्रीकृष्णनगर करगाव रोड येथील ऋषिकेश उर्फ मायकल व त्याचे वडील भटू पाटील हे आपल्या राहत्या घरात हत्यारे बाळगतात. या मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी घराची झडती घेतली असता त्यांना एक गावठी पिस्टल, एक जिवंत काडतूस व चॉपर मिळून आले. गावठी पिस्टल व काडतूस त्याने पुणे येथील कोयता गँगचे सदस्य निखिल जगन्नाथ शिंदे उर्फ बंडी निक्या राहणार लक्ष्मीनगर येरवडा व त्याच्या मित्राकडून एकवीस हजार पाचशे रुपये रुपयात विकत घेतल्याची माहिती त्याने दिली. तो चाळीसगाव शहरात वास्तव्यास असल्याची माहितीनुसार त्याला त्वरित अटक करण्यात आली आहे. निखिल शिंदे उर्फ बंडी निक्या हा सराईत गुन्हेगार असून तो येरवडा पुणे येथील कोयता गँगचा सदस्य आहे. या आरोपींविरुद्ध चाळीसगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांना अटक केली आहे. पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर, सहाय्यक पोलीस अधीक्षक अभयसिंह देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप पाटील व त्यांचे पथक यांनी ही कारवाई केलेली आहे. पुढील तपास पी एस I Yogesh Male व पोलीस कर्मचारी कल्पेश पगारे करीत आहे. C S N news Marathi, Chalisgaon.